हे बघा, आता इकडे तुळशीची लग्न लावणार आहेत. आता इकडे सुरुवात होता.
सावधान. गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी सरयू महेंद्र तनया शर्मान्वती वेदिका क्षिप्रा वेगवती महासुरनदी ख्याता गया गंडकी पूर्णात पूर्ण जले समुद्र सरिता कुर्या सदा मंगल शुभ लग्न सावधान. हाली लग्न घटी समीप नवरा घेऊनिया वागरा दुर्योते मधुपर्क पूजन करा अंतास्पटा ते धरा दृष्टा दृष्ट वधूवरा न करणे दोघे करा उभी वाजंत्री बहु गलबलान करणे पुर्या सदा मंगलम.
या सालाबाद प्रमाण वासुदेव बाने यांना आपला लग्न लावलेलं आहे, ते आपला मान्यता करून घे. काय चूक अपराध झाली असती ते भक्षण कर आणि चारी गोष्टी हैसून मुंबईपर्यंत सांभाळ करणे बरा कर.
बघा कसो पाऊस लावता तो अण्णा आमचो. आता चक्रोळी लावतो ते बघ. बघा, ठिकाणबंदी मंदिराजवळची तुळशीचं लग्न आता लावून झालेला. आता पुढे वाडीत जाणार तिकडे. पूर्ण तुमका वाडीतलो भाग दाखवणार आहे तो तुळशी विवाह. तुळशीची आता पूजा चाललेली आहे इकडे. बघा, तुळशीची कशी सजावट केल्याने बघा, साडी बिडी नेसवलेली आहे इकडे तुळशीका. आता या तुळशीचं लग्न लावणार. पूर्ण तुमका वाडीतले तुळशी दाखवणार आहे आता. पूर्ण तयारी चालू झालेली आहे जोरात. आता लग्न लागणार थोड्या टायमात.
आता ह्या नवीन चालू झाला.
सावधान.
गंगा सिंधू सरस्वती यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया पुष्पावती वेदिका
वेतवती वासुर नदी गंडकी पुन्हा कुर्यात सदा मंगल
हे बघा, तुळशीची लग्न लावसाठी आता किती मंडळी येतात बघा इकडे रस्त्यानं. हे आता इकडे शंकरवाडीकडनं आता सुरुवात होणार इकडे. आता वाडीतले मानाची तुळशी झालेली आहेत आणि आम्ही आता इकडे शंकरवाडीकडे येलेलो आहोत. आता इकडे सुरुवात करणार मीनाथ बाण्याच्या घरापासून. अशी 100 एक घरं आहोत इकडे. आता पूर्ण रातचान आम्ही आता इकडे तुळशी विवाह करीत राहणार आहोत. मग दाखवतो इकडचो भाग. हे बघा, मिनात बाण्याच्या घरी आता आम्ही इलेलो आहे इकडे आणि आता इकडे तुळशी विवाह थोड्या टायमात होणार हा. त्याच्यासाठी लोक इकडे जमतच आता येत. हे बघा, रस्त्याने इकडे मंडळी येतात इकडे तुळशीच्या लग्न लावसाठी. बघा किती मंडळी आहे ती. बघा, आता तयारी चालली आहे इकडे. आता तुळशी विवाह होणार आहे इकडे. त्याच्यासाठी सगळे वाडीतले लोक जमतात इकडे.
आले मूळ म्हणूनिया प्रथम जे ही कन्या निघे सासरी, माता घालून भूषणे म्हणतसे. लावूनी मध्ये पूजन करा.
हे बघा, तुळशी लग्न लागल्यानंतर असे लाडू, चुरमुळे, फोव असे वाटले जातात.
लाडू खाऊया.
हे बघा काय झुंबडी करतात ते बघा. असं हो कार्यक्रम चाललो जाता रातचा 8-9 वाजेपर्यंत चालू असता. असे फोव, लाडू असे वाटले जातात.
हे लाडवाचं झाकण खोय.
बघा आता मंडळी किती जमता ती बघा.
झाकण खया.
हे बघा, लाडू देता इकडे, हा, पुढे करता. लाडू खातच आता.
इथंच अंगावर फुटला माझ्या.
शुभमंगल सावधान. मोठे दोन घटी फणींद्र बरवा भारी शशी शोभत अंकुश लटू पद्म परशु दंती हिरा झळकतो नागुतारुण जुनी प्रेमे बरा नाचतो ऐसा देव गणेश तो वधूवरा प्रिया सदा मंगल सावधान.
बघा पोवासाठी काय गचडी आहे ती बघा. हे तुळशी लग्न लागल्यानंतर अशी प्रसादी म्हणून घेतात ते. लय मज्जा असतं बघा. रातचा तुमका दाखवणार आहे व्हिडिओ आहे. हे बघा आता 4-5 तुळशींची लग्न लावले आणि प्रत्येकाच्या हातीत बघा पिशवी बघा कसे भरलेले आहेत ते. हे बघा चुरमुळे, हो चुरमुळे पाव. बघा मंडळी काय आता बाणेवाडीतली. आता तुळशीची लग्नाला आता वाडीत जाणार तिकडे.
दंती हिरा झळकतो पायी पैंजण प्रेमे बरा नाचतो ऐसा देव गणेश तो वधूवरा कुर्या सदा मंगल शुभ लग्न. मूळ म्हणून या सासरी माता घालून भूषणे मन कसे सांभाळतो चोरी भाळी कुमकुम लाली पळनले ओटीमध्ये घातले बाला सदगदा होया सृजलई गालावरी पातले.
हे बघा, पंते इकडे पाजळला नेत आणि आता तुळशीचे लग्न इकडे लावतात. तुमका मी आता दाखवणार आहे भाग आहे. हे बघा, हे बघा, पंतेवाली लावणार, हे बघा.
परशुराम तिसरा अवतार सात मगतो आठवा श्रीकृष्ण कली बौद्ध नववा कल्की पुढे लावा आली लग्न घटी चांगली वागरा परक पूजन करा अंतास्वता ते धरा. दोघे करा विभूती वाजंत्री मंगलम लग्न.
हे तुळशी माते.
होय.
तुझी नवलू सालाप्रमाणे तिचं लग्न लावलेलं आहे. ऐसून मुंबईपर्यंत रखवाली कर आणि बरा कर.
हे बघा, योगीराज बाने यांच्या आता आम्ही घरी इलेलो आहे आणि आता ही पूर्वतयारी चालू झालेली आहे. आता इकडे तुळशीचं लग्न लागणार. आता हो भाग मी पूर्ण तुमका या व्हिडिओ दाखवणार आहे. आता तुमका तिकडचो परिसर दाखवतोय मी, कसे पंते बिंते पाजळला नेत ते. हे बघा, कसे दीप लावला नाहीत बघा, अशी सजावट केला नाही इकडे.
विपुल, ही कशी भिजली? मच्छी.
हे बघा काय तयारी चालली आहे ती बघा जोरात. आता तुळशीचं लग्न लागणार इकडे.
हो, मग तिकडे इकडे यायचं परत.
हे बघा आता तुळस इकडे पुन्हा इकडे या आणि आता थोड्या टायमात इकडे लग्न लावणार तुळशीचा. तो भाग मी पूर्ण तुमका या व्हिडिओ दाखवणार आहे इकडे. हे बघा हे राजूबाने आता मुंबईवरनं खास इलेले तिकडे तुळशीच्या लग्नासाठी आणि इकडे पूजा चाललेली आहे तुळशीची. जोरात पूजा करतात एकदमच. हे बघा या माणसाने इकडे रांगोळी काढलेली आहे मस्तपैकी. खास मुंबईवरनं इलेली आहे ती बानेकम बंधू. कशी रांगोळी काढला नाही बघा इकडे मस्तपैकी तुळशी विवाहावर. उपर काय इकडे बघ जरा, दिसून जरा चिरो तुझो मुंबईत नाही इलेला लोकांक समजो का ना. हा
बरा रे, लांब जाता.
हा औषध अरे चष्म्या पण ठेवलं.
बघा काय धमाका तो बारशीच्या लग्नांचो. हो बघा, मुन्ना कसो पाव घेता तो बघा. हे काय दुमडी पडली ती बघा. असो ह्यो तुळशीचो कार्यक्रम असता वाडीतलो. आता पोरगे प्रसादी घेऊन चाललेत पुढे पुढे. आता पुढच्या घरी चालले आहेत तुळशीचे लग्न लावका. मोहन मोंडे यांचं घर दाखवतोय मी तुमका आता. आणि इकडे आता तुळशीचं लग्न लावणार आहोत. बघा काय डेकोरेशन केलेलं बघा एकदम लाईटीचा.
काय करतो? पाणी जरा पिऊ कान. पाणी जरा पिऊ कान.
हे बघा, ह्या मोहन मोंड्याचं घर आहे इकडे. आणि आता तुळशीचं लग्न लावसाठी इकडे पोरगे इलेले होत. हे बघा, वरती स्लॅबवर जातच आता फटाकडे लावसाठी. आता तुमका इकडचा कार्यक्रम दाखवणार आहे मी, पूर्ण तुळशी विवाह. आता त्यांच्या तुळशीजवळ चाललोय मी तिकडे.
वर फेकतोय का आमचं तो हे बघ. वर. मोठी काय लावित नाही.
नमस्कार मंडळी, जर व्हिडिओ आवडला तुम्ही सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.